Good morning. आम्ही लक्झरला आलेलो आहोत. लक्झर ही इजिप्तमधली तिसऱ्या क्रमांकाची मोठी सिटी आहे, शहर आहे. आणि गमतीने म्हणायचं झालं लेले स्टाईल तर म्हणीन आज मी थोडासा टुरिझम करता इमोशनल झालेलो आहे, कारण माझ्या पूर्वजांच्या प्रॉपर्टीज मी बघायला चाललेलो आहे. तुम्ही म्हणाला काय बडबड करतोय. अहो, व्हॅली ऑफ किंग्ज, लक्झरच्या व्हॅली ऑफ किंग्जला आता भेट द्यायची आहे म्हणून थोडीशी गंमत करतोय, अँसेस्टर प्रॉपर्टीज म्हणून. त्यामुळे आज लक्झरचं अमेझिंग असं व्हॅली ऑफ किंग्ज आणि व्हॅली ऑफ क्वीन बघायला जायचं आहे. त्यामुळे अजिबात वेळ वाया घालवायला नको, कारण आज आत्तापासनं जवळजवळ 4 वाजेपर्यंत, आत्ता जस्ट वाजलेत 8, सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि 4 वाजेपर्यंत भरपूर भटकंती करायची. वेळ वाया घालवू नका, चला चला माझ्याबरोबर चला. लक्झर सिटीचा प्रवास चालू झालेला आहे. आज व्हॅली ऑफ किंग्ज आणि व्हॅली ऑफ क्वीन बघायचं आहे, पण त्याच्यामध्ये थोडीशी लक्झर सिटी कशी आहे हे सुद्धा तुम्हाला थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करतो. नाईल क्रूजवरती आम्ही होतोच, इकडच्या बाजूला एक कॅनॉल सुद्धा आहे. ग्रीनरी दिसते, ही जरा नाईल नदीची कृपाच म्हणायला लागेल. आणि इथे जास्त करून बोगनविलाची झाडं ही जास्त दिसतात, पण त्याचे रंग सुंदर दिसत आहेत.
Century. From the ancient time, from 5,000 years, the Egyptian kings themselves at the end of the Egyptian history, they became little weak and the thieves started to attack the tombs and the temples. For sure the tomb.
Luxor या सिटीचं नाव अगोदर सिप्स होतं. इथे दोन भाग आहेत, नाईलच्या ईस्ट बँक आणि नाईलची वेस्ट बँक. ईस्ट बँक म्हणजे सूर्योदयाचा प्रदेश, त्यामुळे सगळे जे राजे रजवाडे होते त्या काळातले ते सगळे ईस्ट बँकमध्ये राहायचे. मरण आल्यानंतर त्यांना दफन केलं जायचं ते वेस्ट बँकमध्ये, कारण सूर्यास्त होतो पश्चिमेला. त्यामुळे 12 तासाच्या सायकल नंतर जसा सूर्य परत एकदा उगवतो तसं बरियल केल्यानंतर 12 तासांनी त्यांची पुढची प्रोसेस चालू व्हायची, ममिफिकेशन आणि इतर गोष्टींची. हे समजून की जसा सूर्योदय होतो, सूर्यास्त होतो आणि परत सूर्योदय होतो, तसंच आपल्या जीवनाचं सुद्धा होणार. त्यामुळे लक्झरमध्ये सर्वात मोठा देव कोणाला समजलं जात असेल तर ते सूर्याला. त्यामुळे पहिल्यांदा आज भटकंतीच्या पूर्वार्धामध्ये आपण पश्चिम भागामध्ये आलेलो आहोत की जिथे आपल्याला जास्त करून दफन केलेल्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. म्हणजे इथे जे टूम्स म्हणलं जातं त्या टूम्सना पहिले आपण भेट देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पूर्वेच्या भागामध्ये जाऊन तिकडच्या व्हॅली ऑफ किंग्स आणि या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. त्यामुळे आता लक्झरची भटकंती चालू झालेली आहे. असा प्रवास करून आम्ही वेस्ट बँकला आलेलो आहे. वेस्ट बँकला आम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे टूम्स बघायचे आहेत, पण त्याच्या अगोदर हे दिसतं प्रचंड मोठं आणि त्याच्या बॅकग्राऊंडला तुम्हाला लांबवर त्या टूम्स दिसतात या इकडे.
The name of Agamemnon.
परंतु इथे हे दोन प्रचंड भग्न पुतळे तुमचं जणू काही स्वागत करतात वेस्ट बँकमध्ये. लक्झरची पहिली आर्किओलॉजिकल साईट ही बघण्याचं जवळ आलेलो आहोत आपण. डोंगरामध्ये कोरलेलं हे टेम्पल दिसतंय लांबनं.
No, this is the house of the Italian people, Italian.
मध्ये कुठलीही साईट तुम्ही बघायला गेलात तरी त्याचा एंट्रन्स आणि एक्झिट असा लोकलाईट बाजारातनच होतो आणि जिकडं तिकडं पपायरसचं, स्टोनचं आणि त्याचबरोबर इजिप्शियन कॉटनच्या गोष्टी विकायला लोकलाईट तुम्हाला उद्युक्त करतात. टुरिझम एकत्रित विकास करायचा प्रयत्न हा दिसतो नेहमी इथे. देल एल बहरी या टेम्पलच्या परिसरामध्ये आपण आलेलो. 4500 वर्षांपूर्वी हे टेम्पल बांधण्यात आलेलं आहे. भव्य टेम्पल आहे. हे सगळं मागच्या डोंगराच्या रेतीमध्ये संपूर्णपणे दबलेलं होतं. 1860मध्ये ब्रिटिश आर्किओलॉजिस्टनी इथे एक्सकवेशन केलं. 35-40 वर्ष त्यांनी इथे घालवलेली आहेत. हे जे दाखवतो याच्या डाव्या बाजूला, माझ्या मागच्या बाजूला त्याचं स्वतःचं घर सुद्धा होतं. 1860मध्ये हे परत एकदा पुनरुज्जीवन करून पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलं. डोंगरांच्या परिसरात उभारलेल्या या टेम्पलला आम्ही गोल्फ कार्टने जातोय. लांबचं अंतर पायी चालत उन्हातनं जाण्यापेक्षा मस्त सोय त्यांनी केलेली आहे. गोल्फ कार्ट तुम्हाला या कडेला सोडते आणि इथनं मात्र तुम्हाला पायी पायी जायला लागतं. जवळ आल्यानंतर सुद्धा या मंदिराची भव्यता नजरेत मावत नाही, इतकी मस्त आणि मोठी आहे. चला बघूया हे टेम्पल. काय परिसर आहे, काय त्याची व्याप्ती आहे आणि काय त्याची भव्यता आहे. चला आता आत जाऊन बघूया. या.
आखणी नेहमीप्रमाणे तीन भागांचीच आहे. बाहेरचा भाग जनसामान्यांसाठी, मधला भाग हा राज्यकर्त्यांसाठी आणि आतला भाग हा राजे रजवाड्यांसाठी. मांडणी सगळीकडे इजिप्तमध्ये तीच आहे, फक्त इथल्या टेम्पलमध्ये लाईमस्टोन आणि सँडस्टोनच्या बरोबर चक्क ग्रॅनाईट वापरलेला दिसतोय. हे बघा, ग्रॅनाईटला पॉलिश करून योग्य भाग हा फक्त रंग बाहेर काढलाय. रंग 4500 वर्षापूर्वीचे असले तरी हे अजूनही तसेच आहेत. पिवळा, निळा, लाल
侧的往上搞一下，哎，啊，
रंग 4500 वर्ष अजूनही इंटॅक्ट आहेत.
他也拿一个，你拿。
你的袋子要不要我拿？
भग्नावशेष पाहिले की उरलेले आहेत त्याच्यामध्ये आनंद आणि समाधान घ्यायचा का जे भग्न झाले त्याचं वाईट वाटून घ्यायचा, हा खरोखर प्रश्न पडतो. परंतु या टेम्पलचा परिसर हा तुम्हाला थोडासा विचार करायला लावतो.
Entonces la vaca Hathor fue sagrada para nosotros los egipcios. ¿Y por qué motivo? ¿Cuál es el motivo por qué Hatshepsut recibió un templo en honor de la vaca Hathor? Letra N, letra T, el pan, este es el pan. Llave de la vida, abeja, trigo, todos esos símbolos.
4500 वर्षापूर्वी बांधलेलं, रेतीमध्ये दबून गेलेलं हे मंदिर आहे. पण रेतीमध्ये दबून गेल्यामुळे आणि इथल्या कलाकारांच्या जबरदस्त कामामुळे अजूनही इथले रंग जसेच्या तसे दिसत आहेत. हीच मला कमाल वाटते. कारण हे बघा,
Este templo dedicado a quién? Anubis. ¿Por qué? Porque Anubis es el dios de qué? Y frutas, muchas ofrendas. Esta
If you look up here, you can see that area construction
todavía tenía
on the side had covered original thing with plaster.
también. Está todas las figuras de la reina Hathor, los sacerdotes
You can see the curve here.
या परिसरामध्ये अजूनही उत्खनन चालू आहे आणि त्या उत्खननामध्ये अजूनही गोष्टी दिसत आहेत. गंमत अशी आहे की ज्या माणसानी, ज्या वर्करनी तुतानखामून हा जो सर्वात डेकोरेटेड किंग राहिलेला आहे त्याची टूम शोधली, त्याचे म्हणजे आजकालचे वंशज हे अजूनही इथे काम करतात, एक्सकवेशनमध्ये भाग घेतात. आणि त्याचबरोबर जे स्टोन आहे इकडं तुम्ही दाखवा, हे ह्या भागातलेच दगड आहेत. या भागातल्या दगडांच्या वस्तू बनवणं हे अजूनही यांचा पिढीजात व्यवसाय आहे. तुम्ही रंग बघा, व्हरायटी बघा, किती प्रकारची व्हरायटी आहे. आणि जर इकडं तुम्ही वळालात तर तुम्हाला इकडं दिसेल की हे अजूनही वंशज ते काम करतायत. त्यामुळे त्यांचं काम थोडंसं आपण नजरेखालनं घालूया.
Right now here, just for a few minutes, we'll give you a quick idea what is the difference between the real and the fake stones, and all the stuff here we are doing by handmade, same technique like in ancient time we are doing now. And here all the stone here from Egypt, but from different mountain, from different place in Egypt. This is alabaster stone, three different colors, white, brown, and green. The natural alabaster stone, if you see, is a crystal transparent. If it's not transparent, then it's not real. This is the natural alabaster stones. We bring this stone from the back of the tomb is behind Valley of the King. It can be rocks by donkey, by camel. Look at these pieces now. It's 400-500 gram maximum. How the artist, he make pieces. In the beginning, it was like 5 or 6 kilos. Now 400-500 gram mini step. Same technique like in ancient time we are. التلفزيون شغال. اصبر. The very important step here, after we make any shape from the alabaster, we're gonna cover the vase with a linen and the glue and powder of alabaster like a mummy. We cover very well, and after we keep it in the sun 2 days, and after we're gonna make hole inside with the manual polish like you see now. And after remove the cover out by hammer, and then we start to polish the vase with the fire. تعالوا. We get different sizes from different with different fire, rough one, soft one, okay. And finally we're gonna polish by sandstone. Sandstone, it's make vase very soft. After sandstone, we keep this vase in Egyptian oven 10-15 minutes, and then we polish by wax inside and outside. 5-6 kilo in the beginning, now 400-500 gram. This is the The very important step here, after we make any shape from the alabaster, we're gonna cover the vase with a linen and the glue and powder of alabaster like a mummy. We cover very well, and after we keep it in the sun 2 days, and after we're gonna make hole inside. We're gonna manual finish to have like this out. And after remove the cover out by hammer, and then we start to polish the vase with the fire. We get different sizes from different with different fire, rough one, soft one, okay. And finally we're gonna polish by sandstone. Sandstone, it's make vase very soft. After sandstone, we keep this vase in Egyptian oven 10-15 minutes, and then we polish by wax inside and outside. 5-6 kilo in the beginning, now 400-500 gram. This is the over there also the artist, he make a scarab beetle for good luck. This is scarab beetle for the good luck. He make nice cats, statues, pyramid, obelisk, all by handmade.
This is also stone?
It's basalt stones.
Okay.
All here stones.
दुकान थोडंसं वेगळं अशा करता आहे, कारण या दुकानाचे जे वंशज आहेत ते हे आहेत. तुतनखामून यांचा टूम ज्यांनी शोधून काढली त्यांचे हे वंशज आहेत. त्यांचे फोटो, त्यांची स्मृती अजूनही या दुकानात जपून ठेवलेली आहे. म्हणूनच इथनं जरा खास खरेदी मी केलेली आहे. मध्ये अजूनही हातमाग हे चालू ठेवलेले आहेत. महिलांना त्यामुळे रोजगारही मिळतोय आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही इथली कला शाबूत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि अर्थातच इथले त्यामुळे रंग आणि या सगळ्याच गोष्टी वेगळ्या दिसत आहेत. लक्झर शहरामध्ये जरा तरी आपल्याला हिरवाई दिसत होती. आता आम्ही व्हॅली ऑफ द किंग्सला निघालोय आणि इथे तुम्ही बघताय वृक्ष आहेत. आहे का इथं काही अशी शंका यावी इतका हा वृक्ष परिसर आहे. अचानक एकदम प्रचंड मोठ्या प्रमाणात गाड्या, बसेस आणि टुरिस्टची हालचाल दिसायला लागते. याचाच अर्थ व्हॅली ऑफ किंग्सच्या जवळ आपण आलेलो आहोत. व्हॅली ऑफ द किंग्सला आलोय. पांढरा रंग आणि लाइटिंग असल्यामुळे हे फ्लिकर होत आहे, पण हे खाली जे दिसत आहेत हे व्हॅली ऑफ द किंग्सला आतल्या बाजूला असलेले चॅनल्स आहेत. वरनं ते कसं दिसतं ते आता आपण इकडनं बघूयात. मॉडेल एकूण 62 टूम्स आहेत, त्याच्यातल्या 3 आपण व्हिजिट करणार आहोत. या ओबडधोबड परिसरामध्ये आल्यानंतर टुरिस्ट तर दिसत आहेत, फटाफट गोल्फ कार्टमध्ये बसून जाताना दिसत आहेत. अजूनही अंदाज येत नाहीये की व्हॅली ऑफ द किंग्स आत कसं दिसत असेल.
New England. Yes.
व्हॅली ऑफ द किंग्सला तर आलेलो आहे, कुठे आहेत पण त्यांचे टूम? आणि त्याच्यानंतर अचानक एक एक टूम आम्हाला आमची गाईड दाखवायला लागते.
To choose his location himself, okay? Because you will see that the tombs, it's a huge cave inside the mountain. So it took a very long years to dig this tomb and to decorate it, to record all the achievement of the king, his trip between out of the tomb in the funerary temple, like the temple Hatshepsut. We have here the god Anubis, god of mummification. Not all of the people, they are accessible to the afterlife. This step will decide if this king he's guilty or not, if he have a kind heart or not, if he will have a second life or not. So we have here a balance.
पहिल्या टूममध्ये आता तुम्हाला घेऊन जातो. रॅमसेस 4ची ही टूम आहे आणि आता किती पद्धतशीरपणे या सगळ्या केव्ज म्हणा किंवा टूम बांधून ठेवल्या आहेत. म्हणायला गेलं तर या प्रचंड मोठ्या आहेत, म्हणायला गेलं तर तेवढ्या भयानक लांब नाही आहेत, परंतु तिथले रंग वगैरे जे सगळं आहे ते अजूनही वेल प्रोटेक्टेड आहे. त्याचं कारण हे 4500 वर्षापूर्वीचं जरी असलं तरी 100% ओरिजिनल आहे. वाव, Truly amazing, truly amazing. या लोकांनी किती विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी, मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवास याच्या बाबतीतल्या केलेल्या आहेत, याचा विचार केलेला बरा. सगळ्याच इजिप्शियन राजांना अमरत्व हवं होतं, हेच ह्या गोष्टीतनं दिसून येतं. त्याच्याकरता त्यांनी केलेली धडपड ही गोष्ट साधी आहे की ज्या राजाकडे प्रचंड पैसा आहे, ज्या राजांनी चांगली कामं केलेली आहेत, त्याचीच टूम लवकरात लवकर पूर्ण होऊ शकते. कारण या सगळ्या गोष्टी करायला पैसा लागतो, पाणी लागतं आणि पाण्यासारखा पैसा हा वाहावायला लागतो. हे शेवटचं चेंबर, शेवटच्या चेंबरचं दृश्य हे असं दिसतं. किंग रामसेस 4 याची टूम ही अशी दिसते. व्हॅली ऑफ द किंग्स पासनं आता आम्ही दूर चाललेलो आहे, परंतु स्मृती मात्र मनात राहणार आहेत, कारण ही जागा अजब आहे. 62 टूमपैकी आम्ही 3च पाहिल्या, पण 3 बघूनही आम्ही आश्चर्यचकित झालेलो आहोत. 4500 वर्षापूर्वी या माणसांनी काय विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या असतील, हा विचार मनाला हेलावून टाकणार आहे. Sunandan Lele, Valley of the Kings, Luxor, Egypt.
मस्त लक्झरचं टेम्पल आहे ना?
हा, लक्झर टेम्पल आहे, अप्रतिम आहे.
बाहेर इतका सुंदर. त्याला व्हिजिट करायचं आहे, पण त्याच्या आधी पोट पूजा करायची आहे आणि मग ह्या टेम्पलला व्हिजिट करायची, म्हणजे एनर्जी पण येईल फिरायला आपल्याला. तर चला आपण आज जाऊन
खरंय. चला चला.
पण लेले लेले कुठे आहेत?
पण नंदू कुठं आहे?
अय्या, आत्ता तर होते आता.
आपल्या बरोबर एवढा वेळ होता.
इतक्या वेळ टेम्पल मध्ये होते, गेले कुठे?
अरे आज हो ना,
बघू आपण आधी जेवणाचं तर बघूया, मग ते बघा.
अरे
बघूया कुठे आहे. अरे
भेटते. या.
तिकडे बसले, आपल्याला टेम्पलला पाठवून.
हे का चाललं एकट्याने?
ही पद्धत आहे, ही पद्धत आहे.
हो लेले.
एकट्याने तुम्ही जेवताय.
नाही नाही नाही, तुम्ही जे काय बाहेरचं बघायचं ते बघून या. मी आणि Amy will have some lunch. Okay, so just Amy, just explain what is this. This is proper Egyptian lunch, right? So what is this?
This is the Egyptian food, koshari, with his tomato sauce, vinegar sauce, and the chili sauce. This is the koshari meal. And here we have the shawarma meal. Shawarma, including chicken shawarma, soup, and rice, tahina sauce, green salad, and this is coleslaw salad.
Chicken shawarma
This is the shawarma.
आणि falafel is yet to come.
Bread. Falafel is coming, yeah.
So you're not having lunch. We are having lunch. So what about you?
आम्हाला हेच खायचंय, पण तू काही त्यातलं सोडलंस तर आम्हाला मिळेल.
Oh, you also want to join?
Oh yes, we are also with you.
You can taste, but we are going to eat. You can taste. International बकासूरला सगळी व्हरायटी लागते, त्यामुळे चिकन शवारमा, हमस, कोशियारी जे इथलं लोकल फूड आहे, फलाफल येत आहे, दोन प्रकारचे सॅलड आहेत. त्यामुळे आता बकासूर कामाला लागणार आहे. Bon appetite.
थोडा आम्हाला पण ठेवा लेले.
Join us, join us, join us.
हा.